नमस्कार तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे कापूस पिकातील बोंडाळी कसे निराकरण करायचे. तर कापसातील बोंडाळी आणि पोळ्याची अमावस्या यांचा काय संबंध आहे तर ते आपण बघणार आहोत. कापसाची जी अळी आहे तर तिचा जन्म हा पतंगाच्या अंड्यातून होतो. तर प्रथम अमावस्याची रात्र आणि अमावस्याच्या रात्रीच्या आदल्या दोन रात्री आणि नंतरच्या दोन रात्री असे पाच दिवस जो काळाकुट्टा अंधार असतो, तर अशा वेळी तिचा पतंग जो आहे तर तो अंडी घालत असतो कपाशीच्या पानांवरती. त्यानंतर साधारणतः अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये ही अंडी उबतात आणि त्यातून अळी जन्म घेते. सर्वप्रथम ही अळी कपाशीच्या फुलामध्ये जाते, त्यानंतर त्याची डोमकळी बनते आणि त्याला आपण डोमकळी म्हणतो. एकदा की अळी बोंडामध्ये शिरली तर तिचं निराकरण करणे अतिशय कठीण काम आहे. तर त्यासाठी आपल्याला तिचं निराकरण हे एकतर अंडी स्टेजला किंवा सुरुवातीच्या दोन तीन दिवसामध्ये करणे आवश्यक आहे. तर त्यासाठी आपल्याला पोळ्याच्या आदल्या दिवशी किंवा पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा पोळ्याच्या दिवशी अशा दोन ते तीन दिवसात फवारणी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे की जेणेकरून आपण प्राथमिक टप्प्यातच बोंडाळीचं निराकरण करू शकतो. त्यासाठी आपल्याला कुठली फवारणी घ्यायची आहे तर त्यासाठी आपल्याला प्रोपेक्स सुपर की जे अंडीनाशक आणि अळीनाशक असे दोन्ही म्हणून काम करतं, की ज्यामध्ये कंटेंट आहे प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के असं कंटेंट आहे की जे अळीनाशक आणि अंडीनाशक असं दोन्ही म्हणून काम करतं. तर याचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप चाळीस एम एल इतकं घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी नीम ऑइल घ्यायचं आहे. एक लाख पी पी एम असलेलं तुम्ही कुठलंही नीम ऑइल घेऊ शकता. तर त्याचं प्रमाण आपल्याला साधारण तीस एम एल प्रतिपंप इतकं घ्यायचं आहे. या कालावधी बुरशीचे प्रमाणही ही थोडेफार असते, तर त्यासाठी आपल्याला एखादं बुरशीनाशक जसे की साप असेल किंवा अँट्राकॉल असेल तर अशा पद्धतीने आपल्याला बुरशीनाशक घ्यायचे आहे. त्याच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपल्याला पात्याचं रूपांतर बोंडात करण्यासाठी आणि जे आहे ते पाते आपल्याला व्यवस्थित टिकवण्यासाठी या ठिकाणी बोरांची आवश्यकता असते. त्यामुळे आपण प्रमाण आपल्याला चाळीस ग्रॅम प्रतिपंप इतकं घ्यायचं आहे आणि त्याची फवारणी या ठिकाणी आपल्याला करायची आहे. त्याच पद्धतीने जे पात्याचं रूपांतर आपल्याला बोंडात होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस झिरो बावन्न चौतीस सत्तर ते ऐंशी ग्रॅम प्रतिपंप इतका आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. नंतर त्याचा चांगला रिझल्ट येण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सिलिकॉन स्टिकर घ्यायचा आहे की ज्याचं प्रमाण आपल्याला पाच एम एल प्रतिपंप इतकं घ्यायचं आहे. ही फवारणी आपल्याला साधारणतः अमावस्येच्या दोन दिवस अगोदर किंवा अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दोन दिवस नंतर करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या अळीचं व्यवस्थितरित्या बंदोबस्त होईल. त्यात आपण जर फॉस गटातील कीटकनाशके जसे की प्रोफेनोफॉस असेल किंवा मोनोक्रोटोफॉस असेल किंवा क्लोरोपायरीफॉस असे जर अगोदर वापरलेले असेल तर त्या ठिकाणी आपण प्रोपेक्स सुपरचा वापर न करता आपण यू पी एल कंपनीचे अर्गाईल हे औषध वापरू शकता. त्याचं प्रमाण एकरी शंभर ग्रॅम इतकं आहे, तर ते घेऊन आपण फवारणी करू शकता. फॉस गटातील औषधे कीटकनाशके जर डबल मारली गेली तर पिकाची जी कीट कीटनाशक क्षमता आहे तर ती कमी होते. त्याच पद्धतीने पातेगळ होण्याची शक्यता असते, तर त्यामुळे डबल वापर टाळा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून निश्चित कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.